दत्तात्रयांचे 16 अवतार. योगीराज, अत्रिवरद, दत्तात्रेय, कालाग्निशमन, योगीजन वल्लभ, लीला विश्वंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभर, मायामुक्त, श्री माया मुक्त, आदिगुरु, शिवरूप, देवदेव, दिगंबर, कृष्ण श्याम कमलनयन. योगीराज अत्री ऋषींच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन प्रकट झालेले, योग मार्गाचा पुरस्कार करणारे, अत्रिवरद, अत्री ऋषींना वरदान देणारे, दत्तात्रेय, दत्तात्रेयांचा मूळ अवतार, कालाग्नी शमन, जगाला शांती देणारे, योगीजन वल्लभ, योग्यांना प्रिय असलेले, लीला विश्वंभर, जगाचा सांभाळ करणारे, सिद्धराज, सिद्धी प्राप्त झालेले, ज्ञानसागर, ज्ञानाचा सागर असलेले, विश्वंभर, जगाला धारण करणारे, मायामुक्त, मायेतून मुक्त झालेले, श्री माया मुक्त, मायेतून पूर्णपणे मुक्त झालेले, आदिगुरु, पहिल्या गुरु रूपात असलेले, शिवरूप, दत्तात्रयांचा पहिला अवतार, श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती, दत्तात्रयांचा दुसरा अवतार, स्वामी समर्थ, स्वामी समर्थांच्या रूपात असलेले दत्तात्रेय.